आज मी खूप खुश आहे, त्याचं कारण बघा.
नमस्कार मंडळी, आमच्याकडे बघा काय आलेलं आज आहे. माझ्याकडं आज आलेला आहे मायक आणि माईक आलेला आहे आणि दोन आलेले आहे. एक Aaradhyaच्या मी पाठीमागे लावलेला आहे आणि हा डब्बा आता मी तिच्यासाठी खेळायला देत आहे आणि एक मी इथं लावलेला आहे आणि एक तिच्या पाठीमागे हे बघा असा लावलेला आहे. कारण की मला शूट करायला इतका वेळ जे खूप व्हिडिओ वगैरे शॉर्ट करताना मला इतके प्रॉब्लेम यायचे आणि मला नंतर व्हिडिओमध्ये काय बोलायचं ते मला सुचत नसतं, त्यामुळं मी व्हिडिओ काढतानाच नेहमी बोलत असते आणि मला नंतर एडिटिंगला पण वेळ नसतो की जेणेकरून डायरेक्टली बोला आणि डायरेक्टली व्हिडिओ हा अपलोड करा. जेणेकरून मोठा व्हिडिओ असेल तर मी तो शॉर्ट शॉर्टमध्ये घेते, परंतु मी डायरेक्टलीच बोलत असते. आणि एखादा सपोज शब्द माझ्याकडून चुकला वगैरे काय तर खरंच मी तुम्हाला माफी मागते की बाबा त्यावेळेस तुम्ही समजून घ्या, कारण की का मी शूट करत असते व्हिडिओ, मला एखादी रेसिपी दाखवायची असते किंवा काही गोष्टी दाखवायच्या असतात आणि त्या ह्याच्यामध्ये माझं थोडंसं कन्फ्युजन होतं आणि त्यामुळं व्हिडिओ हा नेहमी असा थोडंसं बोलण्यामध्ये गडबड होऊन जाते. परंतु माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती जास्त सबस्क्रायबर नाही आहे किंवा वॉच टाईम पण जास्त नाही आहे, परंतु व्ह्यू पण इतके काही म्हणावे एवढे सुंदर नाही आहे. परंतु मी इतकी खुश आहे की काही काही कमेंट्स मला खूप भारी येतात किंवा यूट्यूबकडून पण मला खूप छान रिस्पॉन्स आहे माझ्या चॅनेलला. आणि मला ते ज्यावेळेस मी वाचते म्हणजे YT स्टुडिओमध्ये आपण ज्यावेळेस खोलतो आपला व्हिडिओ टाकलेला आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस येतं आपल्याला नाईस म्हणून एकदम छान एकदम लाईनमध्ये लिहिलेलं असतं, त्यावेळेस इतकं मन खुश होतं की खरंच आपण काहीतरी केलं पाहिजे आणि दररोज काही ना काही नवीन हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी अपलोड केलाच पाहिजे असं माझ्या एक मनामध्ये होत असतं. आणि म्हणूनच मग मी तुम्हाला लाईटीचा वरती प्रकाश आहे त्यामुळं हे होत नाही व्यवस्थित. 2च मिनटं मी साईडला थोडासा घेते जेणेकरून व्यवस्थित दिसेल. हां, आता बघा मी छान दिसते इथून. तर आता Aaradhyaने डबा घेतलेला आहे त्यामुळं Aaradhya एकदम शांत आहे. आणि मी लावून मी चेक करत आहे की बाबा माझा आवाज हा सगळ्यांसोबत क्लिअर येतो आहे का, स्पीकर व्यवस्थित काम करतात आहे का, कारण की मी 2-3 दिवसापूर्वी ज्यावेळेस चेक केलं होतं त्यावेळेस मला आवाज हा कमी वाटत होता, परंतु जास्त वेळ टिकत नव्हता असं वाटायचं, परंतु तसंच असं वाटतंय. कारण की काय हे ऑन बटन जे आहे बघा, आपण ज्यावेळेस असं म्हणतो की हे ऑन झालेलं आहे, परंतु नाही, इथं येल्लो कलरचं एक बटन असतं, ते बटन प्रेस करून ठेवायचं. प्रेस केल्यानंतर इथं लाईट लागते आणि ती लाईट जर समज आपल्या ब्लिंक करत असेल तरच आपला आवाज हा रेकॉर्ड होत असतो किंवा शूट होत असतो आणि त्यामध्ये जे बोललेलं आहे ते आपलं कनेक्ट होत असतं. तर हा दुसरा जो आहे तो पण बघा एकदम छान प्रकारे आहे आणि खरंच मस्त आहे प्रोडक्ट. तुम्हाला जर का पाहिजे नसेल तर मला सांगा, कमेंटमध्ये PP म्हणून टाईप करा. मी तुम्हाला ह्या वस्तूची, ह्या प्रोडक्टची मी तुम्हाला माहिती देईल किंवा लिंक देईल, त्यावेळेस तुम्ही ती खरेदी करा. कारण की आपण एका यूट्यूबमध्ये यूट्यूब करतो आहे, हे व्हिडिओ शूट करतो आहे किंवा काही आपण त्याच्यामधून भविष्यामध्ये आपण इन्कम सोर्स कमवावा किंवा आपल्या मुलीच्या ज्या लहानपणाच्या आपल्या सगळ्या काही गोष्टी आपण त्यामध्ये साठवून ठेवतो यूट्यूबच्या माध्यमातून. म्हणजे आपण व्हिडिओ टाकतो, भले पैसा येऊ अगर न येऊ तो पुढचा प्रश्न राहिला, परंतु आपण मी सपोज Aaradhyaचे सगळे बालपण त्या यूट्यूबमध्ये मी एक्सेप्ट करते की जेणेकरून स्टोअर करून ठेवते की जेणेकरून भविष्यात ती बघावी, की तिने ते यूट्यूबमधून तिने तिचं बालपण बघावं. त्यासाठी मी तिचे सगळे व्हिडिओ हे अपलोड करत असते. काही काही आणखीन व्हिडिओ मला अपलोड करायचे बाकी आहेत, परंतु टायमिंगमुळे किंवा ह्याच्यामुळे जसं जसं टायमिंग भेटेल तसं तसं मी व्हिडिओ हे अपलोड करत जाईन. तर मला चेक करायचं होतं आणि खरंच खूप छान आहे. आणि असं मी व्हिडिओ काढताना असं व्हायचं की एक साईडला Aaradhya राहायची, एक साईडला मी राहायचे, तर मला खूप प्रॉब्लेम यायचा. Aaradhyaचं बोलणं हे कॅच नव्हतं होत आणि खूप स्लो आवाज होता. मग मला व्हिडिओ तो पुन्हा बोलावं लागायचं, तर मला पुन्हा बोलायला टायमिंग नसतो. आणि आपण आत्ता जे मुमेंटला आपण जे समोरासमोर जे बोलू शकतो व्यवस्थित, ते आपण नंतर बोलण्याचा प्रयत्न केला तर कुठंतरी आपलं काही ना काही आपले पॉईंट राहून जातात आणि आपली जीभ अडखळते आणि त्या ठिकाणी आपल्याला काय बोलायचं आहे ते सुचत नाही. त्यामुळं मी एक प्रयत्न केला, म्हणून मी Aaradhyaच्या पप्पांना सांगितलं की मला असा असा प्रॉब्लेम येतो, तर मला ही गोष्ट हवी आहे. तर त्यांनी हे मग मला सर्च केलं, बाहेर ऑफलाईनला पण आम्ही खूप चेक केलं तर ऑफलाईनला खूप रेट त्याचे महाग महाग होते. त्यामुळं म्हणलं नको, 3000-4000 रुपये बाहेर सांगत होते, ते एवढी आपली पॉकेट परमिशन देत नाही. तर हा काहीतरी 3500पर्यंत असेल, तर त्याला डिस्काउंट करून फक्त काहीतरी 1600 कितीतरी रुपये आहे याच्यामध्ये. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल, कारण की आता सध्याला मी ते वाचलेलं नाही किती रुपयाला बसलेला आहे. तर तो एकदम तुम्हाला चांगल्या भावामध्ये भेटून आणि एकदम म्हणजे म्हणतात ना वॉरंटी गॅरंटी चांगल्या प्रकारे असते. त्यामुळं तुम्ही ऑनलाईन मागवा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल, तर तुम्ही त्यातनं बघून तुम्ही तुमचं हे प्रोडक्ट घेऊ शकता. आणि प्रोडक्ट एकदम भारी आहे, मी त्याचे फोटो पण तुम्हाला शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला घेण्यासाठी जास्त अडथळे निर्माण होणार नाही. आणि खरंच प्रत्येकाने यूट्यूब जर समज करायचं असेल तर तुम्ही नक्की करा आणि नक्की ह्या वस्तू घ्या. तर मी ही एक वस्तू घेतलेली आहे, आणखीन मी एक वस्तू घेतलेली आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ असाच मी आजच मी शूट करणार आहे, कारण की ते पण प्रोडक्ट मला आजच आलेलं आहे. त्यामुळं मी तुमच्यासमोर एकदम व्यवस्थित टापटिपीत, कारण की मला गाऊनवरती व्हिडिओ काढायला आवडत नाही, आपण दिवसभर गाऊनवरती असतो, त्यामुळं मी Aaradhyaचे एकटीचेच फोटो हे अपलोड करत असते, मी माझा कुठेही फेस दाखवत नाही. त्यामुळे मी आज मला व्हिडिओ काढायचे म्हणून मी आज व्हिडिओ शूट करण्यासाठी मी खास सगळं ड्रेस वगैरे घालून मी समोर तुमच्या बसलेले आहे. आणि आज त्यामुळे मी दोन्ही व्हिडिओ शूट करणार आहे की जेणेकरून मला तुम्हाला दाखवायचं आहे समोरासमोर, तर व्यवस्थित टापटिपीतपणा कोणताही. आता Aaradhyaलासुद्धा मी व्यवस्थित करूनच मी व्हिडिओ तिचे अपलोड करत असते, कारण की भविष्यात ती बघणार आहे आणि तिचे फॅन्स लोक. आणि आता मला एक तुम्हाला एक सांगायचं आहे की फॅन्स लोक पण हळूहळू वाढायला लागले आणि मला खरंच आनंद, म्हणजे ॲक्टिव्ह लोक आपल्याला कळतात किती आपले व्हिडिओ बघतात किती बघत नाही. तर खूप आनंद होतो ह्या गोष्टींचा की आपले व्हिडिओ खरंच लोक आवडायला लागलेले आहे. आणि तुम्ही बघताय, तुम्हीच माझे म्हणतात ना जे सबस्क्रायबर आपले आहे किंवा जे आपली फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, त्यांच्याच सपोर्टमुळं आज ही हिंमत आपल्याला येत असते आणि त्यामुळंच आपण व्हिडिओ काढत असतो. आणि खरंच खूप व्हिडिओ मोठा करत नाही, कारण की सगळेजण मोठा व्हिडिओ म्हणलं की बघायला थोडंसं कानकूस करतात. मलाही वाटतं तसंच मला असं वाटत असेल की त्यामुळं मी तुम्हालाही म्हणते. आणि खरंच जर का माझे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील माझे आणि माझ्या Aaradhyaचे, तर Masti with Aaradhya हे आमच्या चॅनेलचं नाव आहे आणि हे आम्ही दोघीजणी त्यामध्ये सगळ्या गोष्टी क्रिएट करत असतो. आई म्हणून मी माझी भूमिका पार पाडत असते आणि माझी Aaradhya ही छोटी Aaradhya आहे, परंतु ही खूप ॲक्टिव्ह आहे, हिला सगळ्या गोष्टी कळतात, हिला व्हिडिओ काढायचं म्हणलं तर खूप कळतं. तर माझी Aaradhyaचे जर का व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ जर समजा आम्ही अपलोड केले तर तुमच्यापर्यंत ते नक्की पोहोचतील. तर आता Aaradhyaला दिसले आहे माझं स्पीकर, तर आता तिला ते परत आता त्या डब्याला नादली होती, नाहीतर तिने शूटिंग करून दिलं नसतं. आता ती ते स्पीकर घेतल्याशिवाय राहणार नाही आहे. तर thank you, bye bye कर, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय करा, बाय बाय बाय. माझी खूप पिल्लू भारी आहे, लय हुशार आहे माझे हे पिल्लू. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, सगळ्यांना बाय बाय करा, बाय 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 बाय. असेच व्हिडिओ बघत राहा म्हणा, बाय बाय. स्माईल दे, स्माईल दे, बाय, स्माईल दे. ओगू बाया, डान्स कशी करते तू दाखव एकदा जरा. लास्टला Aaradhyaचा डान्स बघून जा. Aaradhya dance करून दाखव, डान्स करून दाखव ना बेटा, दाखव गो बाई, दाखव गो माझी मम्मा कशी नाच करते तू, कशी नाचती, कशी डान्स करते, कशी डान्स करते. चला बाय बाय, पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.